आज आपण करणार आहोत सुकी भेंडी. भेंडी असं उभी कापून घ्यायची आहे, स्वच्छ धुवून पुसून मग कापून घ्यायची आहे अशा प्रकारे. जास्त बारीकही कापायची नाही आहे, नाहीतर चिकट होते. फोडणीसाठी आपण लसूण घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि मिरच्या घेतलेल्या आहे. कढई ठेवायची आहे. कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल तापलं की त्याच्यानंतर आपल्याला लसूण टाकायचं आहे. लसूण नंतर आपल्याला याच्यात कांदा आणि मिरच्या टाकायच्या आहे आणि परतून घ्यायचं आहे. कांदा शिजला की आपल्याला त्याच्यामध्ये कट केलेली भेंडी टाकायची आहे. भेंडी टाकल्याच्या नंतर मीठ टाकायचं आहे आणि परतून घ्यायची आहे. आपण खूप सरळ साध्या पद्धतीने करतो, कांदा आणि मिरची टाकून आणि लसूण टेस्टसाठी. भेंडी शिजण्यासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावरती पाणी ठेवायचं आहे, म्हणजे वाफेमध्ये भेंडी शिजेल. झाकण उघडून बघायचं आहे आणि आपल्याला हलवून घ्यायची आहे भाजी. हे बघा, 2 मिनिटातच शिजली आपली भेंडी. अशी प्रेस करून बघायची. हे बघा, दिसली? झाकणावरती पाणी ठेवलं ना तर लगेच शिजते. आता ह्याच्यात आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. 1.5 चम्मच शेंगदाण्याचं कूट आणि परतून घ्यायची आहे. एकदम झटपट तयार होते, जास्त वेळही लागत नाही शिजायला पण. 2 मिनटं अशीच शिजवायची. आता ढाकण ठेवायची गरज नाही आहे, फक्त एकदाच ठेवायचं आहे झाकण. आपली भेंडीची भाजी झालेली आहे. बघा, एकदम सुटसुटीत झालेली आहे एकदम.
एकदम सुटसुटीत अशी भाजी झालेली आहे. तुम्ही चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता किंवा डाळ भातासोबत खाल्ली तरी चालेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.